मंडळी, खरं सांगा, दुकानात साडी घ्यायला गेल्यावर त्या असंख्य रंगांमध्ये आणि प्रकारांमध्ये तुम्ही हरवून जाता का? सिल्क घेऊ की कॉटन, हेवी वर्कवाली चांगली दिसेल की हलकी फुलकी सोयीस्कर, असा तुमचाही गोंधळ उडतो ना? आणि अनेकदा आपल्याला साड्यांविषयी पुरेशी माहिती नसते, त्यामुळे दुकानदार जे सांगतात ते खरं मानून आपण जास्त पैसे देऊन साडी खरेदी करतो, नाही का? म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आठ वेगवेगळ्या प्रकारच्या इतक्या सुंदर आणि खास साड्या की ज्यांच्या किमती ऐकून तुम्ही नक्कीच आनंदाने खरेदी कराल. विश्वास बसत नाहीये तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, ही बघा आपली पहिली कसाऊ सिल्क साडी. या साडीवरचे हे नाजूक फुलांचे प्रिंट्स किती फ्रेश आणि आकर्षक दिसत आहेत. आणि या साडीची खरी शान म्हणजे सोनेरी जरीची बॉर्डर आणि तिचा पदर. हे जरीचं काम या साडीला पारंपरिक आणि एलिगंट लुक देतं. आर्ट सिल्कपासून बनवलेली ही साडी दिसायला खूप सुंदर आणि कॅरी करायलाही आरामदायक आहे. पारंपरिक सण, खास पूजा समारंभ, दिवसाचे छोटे कार्यक्रम यासाठी ही साडी उत्तम निवड आहे. या सुंदर साडीची खरी किंमत आहे चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपये, पण सध्या तुम्हाला मिळत आहे तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्के डिस्काउंटमध्ये. म्हणजे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त नऊशे सत्याहत्तर रुपयांमध्ये खरेदी करू शकता. मंडळी, आता बघूया महाराष्ट्राची शान, आपली लाडकी पैठणी साडी. या साडीवरचे हे पारंपरिक मोर, वेलबुट्टीचे मोटिव्स आणि ही सुंदर जरीची किनार खरंच या साडीला एक रॉयल आणि क्लासी टच देत आहेत. ही सिल्क ब्लेंड फॅब्रिकमध्ये असल्यामुळे तिला एक खास आणि रॉयल लुक मिळतो आणि ती कॅरी करायलाही सोपी जाते. लग्न समारंभामध्ये, मोठ्या पूजांमध्ये किंवा कोणत्याही खास पारंपरिक कार्यक्रमात ही साडी परिधान केल्यावर तुम्हाला एक खास आणि आकर्षक लुक मिळेल. या रॉयल दिसणाऱ्या पैठणी साडीची किंमत आहे नऊ हजार आठशे बासष्ट रुपये, पण सध्या यावर आहे चौऱ्याहत्तर टक्के डिस्काउंट. त्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त दोन हजार पाचशे चौसष्ट रुपयांमध्ये मिळवू शकता. मंडळी, आता बघा ही खास ऑर्गेन्झा कांजीवरम साडी. यात ऑर्गेन्झा फॅब्रिकची हलकी फुलकी आणि पारदर्शक सुंदरता आहे आणि त्याला जोड आहे कांजीवरम सिल्कच्या रॉयल टचची. साडीवर असलेले नाजूक फुलांचे प्रिंट्स तिला एक फ्रेश आणि आकर्षक रूप देतात. एखाद्या संध्याकाळच्या पार्टीसाठी, रिसेप्शनसाठी किंवा कोणत्याही खास समारंभासाठी ही साडी नक्कीच उठून दिसेल. या सुंदर साडीची किंमत आहे सहा हजार सातशे पंच्याण्णव, पण सध्या यावर आहे अठ्ठ्याहत्तर टक्के डिस्काउंट.
त्यामुळे ही खास साडी तुम्ही फक्त एक हजार चारशे चौऱ्याण्णव रुपयांमध्ये खरेदी करू शकता. मंडळी, ही बघा लखनौची शान चिकनकारी साडी. या साडीवर केलेली फुलांची नाजूक नक्षी आणि हाताने केलेले हे सुंदर काम या साडीला एक खास आणि पारंपरिक सौंदर्य देतात. ही साडी सिल्क ब्लेंड फॅब्रिकमध्ये असल्यामुळे ती दिसायला खूप रिच आहे आणि कॅरी करायलाही आरामदायक आहे. साडीच्या बॉर्डर आणि पदरावरही चिकनकारीचे सुंदर काम केलेले आहे. सोबत मिळेल अनस्टिच ब्लाऊज पीस, ज्यावर हलकी चिकनकारी डिझाईन आहे. दिवसाच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी, ऑफिस पार्टीसाठी किंवा एखाद्या खास गेट टुगेदरसाठी ही साडी तुम्हाला एक सोबर आणि एलिगंट लुक देते. या सुंदर साडीची किंमत आहे सात हजार एकशे एकोणपन्नास, पण सध्या यावर आहे एकोणसत्तर टक्के डिस्काउंट. त्यामुळे ही एलिगंट साडी तुम्ही फक्त दोन हजार दोनशे सोळा रुपयांमध्ये मिळवू शकता. मंडळी, आता पाहूया दक्षिण भारताची खास ओळख गडवाल साडी. ही साडी तिच्या खास विणण्याच्या शैलीसाठी ओळखली जाते. या साडीवरचं वोवन डिझाईन आणि हे हेवी जरीचं काम या साडीला एक पारंपरिक आणि रिच लुक देतं. बॉर्डर व पदरावर असलेलं हे हेवी जरीचं काम या साडीला अधिक खास बनवतं. लग्न समारंभामध्ये, मोठ्या पूजांमध्ये किंवा कोणत्याही पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये ही साडी परिधान केल्यावर तुम्ही नक्कीच सर्वांचे लक्ष वेधून घ्याल. या खास गडवाल साडीची किंमत आहे अकरा हजार सातशे शहात्तर, पण सध्या यावर आहे शहात्तर टक्के डिस्काउंट. त्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त दोन हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपयांमध्ये मिळवू शकता. मंडळी, ही बघा एक हलकी फुलकी आणि ट्रेंडी ऑर्गेन्झा साडी. यावर असलेले सुंदर हिरव्या रंगाच्या फुलांचे आकर्षक प्रिंट्स किती मोहक दिसत आहेत, नाही का? आणि या साडीवर केलेले छोटे छोटे एम्बलिशमेंट तिला एक खास चमक आणि ग्लॅमरस लुक देतात. पार्टीज, रिसेप्शन किंवा कोणत्याही फॅशनेबल कार्यक्रमासाठी ही साडी तुम्हाला एक ट्रेंडी आणि आकर्षक लुक देईल. या ग्लॅमरस साडीची किंमत आहे सहा हजार पाचशे नव्याण्णव, पण सध्या यावर सत्तर टक्के डिस्काउंट. त्यामुळे ही साडी तुम्ही फक्त एक हजार नऊशे एकोणऐंशी रुपयांमध्ये मिळवू शकता. मंडळी, आता बघा ही युनिक आणि पारंपरिक कलमकारी साडी. लाल आणि बेज रंगाचं हे आकर्षक कॉम्बिनेशन आणि यावरचं सुंदर कलमकारी ब्लॉक प्रिंट किती खास दिसत आहे. मुलमुळ कॉटन फॅब्रिकमुळे ही साडी कॅरी करायला खूप हलकी आणि आरामदायक आहे.
बॉर्डर आणि पदरावरही आकर्षक कलमकारी डिझाईन आहे. रोजच्या वापरासाठी किंवा कोणत्याही अनौपचारिक कार्यक्रमासाठी ही साडी एक उत्तम पर्याय आहे. या युनिक साडीची किंमत आहे पाच हजार चारशे नव्याण्णव, पण सध्या यावर आहे पन्नास टक्के डिस्काउंट. त्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त दोन हजार सातशे एकोणपन्नास रुपयांमध्ये मिळवू शकता. मंडळी, आणि ही आहे आपली आठवी साडी, एक सुंदर आणि एलिगंट लिनन साडी. ही साडी एका सुंदर आणि आकर्षक सॉलिड रंगात येत आहे आणि तिच्या बॉर्डरवर केलेली सुंदर विणलेली डिझाईन तिला एक खास आणि एलिगंट लुक देते. हे सिल्क ब्लेंड फॅब्रिकमध्ये असल्यामुळे तिला एक सुंदर फॉल मिळतो आणि ती कॅरी करायलाही खूप सोपी जाते. फॉर्मल वेअर म्हणून ऑफिससाठी किंवा कोणत्याही साध्या समारंभासाठी ही साडी एक उत्तम पर्याय आहे. या एलिगंट साडीची किंमत आहे तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, पण सध्या यावर बहात्तर टक्के डिस्काउंट. त्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार एकशे एकोणीस रुपयांमध्ये मिळवू शकता. तर मंडळी, हे आहेत आठ सुंदर साड्यांचे खास कलेक्शन, पारंपरिक आणि मॉडर्न टचसह. तुम्हाला कोणती साडी आवडली कमेंट करून मला नक्की सांगा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रत्येक साडीच्या डिझाईननुसार लिंक दिली आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडली त्या लिंकवर क्लिक करा आणि आजच ऑर्डर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच फॅशन अपडेट्स पाहण्यासाठी Urbanic Starला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. धन्यवाद.